पत्नीने द्वेष करायला सुरुवात केली, मुलं बाळही त्या ठिकाणी द्वेष करू लागले, वाईट वागू लागले. का? तुम्ही व्यवसाय करतायत, व्यवहार करतायत, परंतु तरीही धनार्जन करू शकत नाही. म्हणून घरच्या लोकांनी द्वेष केल्यामुळे त्या वैश्याने घराचा, पत्नीचा, मुलांचा त्याग केला आणि त्या ठिकाणी सुमेधा ऋषींच्या आश्रमामध्ये येऊन राहू लागला. याचा अर्थ मनुष्य जोपर्यंत पैसा कमवतोय तोपर्यंत सगळेजण त्या माणसाला चांगलं म्हणताय. जोपर्यंत व्यक्तीकडे धन आहे, पद आहे, पैसा आहे, संपत्ती आहे, तारुण्य आहे, तोपर्यंत सगळे लोक त्या व्यक्तीचा मान सन्मान करतायत. त्या व्यक्तीला उच्चार करत असताना त्या व्यक्तीचं नाव सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने घेतलं जातं, जो धनवान व्यक्ती असेल. कथेला जर निघाले आणि धनवान व्यक्तीला जर आवाज द्यायचा असेल तर लगेच आवाज दिला जातो, अहो परशुरामजी. इथले नाही हं, दृष्टांतातले. अहो परशुरामजी चला, कथेची वेळ झाली, देवी भागवत आता सुरू होणार आहे. काय म्हणताय? परशुराम जी. पण त्या व्यक्तीचं थोडंसं धन कमी झालं किंवा तो जर सर्वसाधारण असेल तर आवाज देताना कसा आवाज दिला जातो? अहो परशुराम चला ना. काय म्हणताय? परशुराम. परंतु तो व्यक्ती जर गरीब असेल, अरे परशुराम चल ना, कथेला वेळ झालेली. पैसा तेरे तीन नाम, परशा परशु परशुराम. ह्या नावामध्ये बदल का दिसतोय? म्हणतात पैशामुळे नावात सुद्धा बदल होत असतो. जोपर्यंत मनुष्याजवळ पैसा असेल तोपर्यंत सगळेजण हाजी हाजी करतायत, सगळेजण स्तुती करतायत. मग त्या व्यक्तीमध्ये चांगले गुण असो किंवा नसो, जब लग पल्लो में पैसा है लोग सलाम करे, अपना पैसा निकल गया तो कोई न मीठा बोले. जोपर्यंत पद आहे, पैसा आहे, तोपर्यंत लोक मागे मागे फिरताय. पद गेलं की त्या व्यक्तीच्या दारामध्ये फक्त कुत्रं दिसतं. आणि पद जर असेल तर त्या व्यक्तीच्या अंगणामध्ये त्या व्यक्तीला भेटण्यासाठी लाईन लागते. कशामुळे? पदामुळे, पैशामुळे. धनवान व्यक्ती असेल तर पत्नी सुद्धा त्या व्यक्तीचा आदर सन्मान करते, अर्थपत्नी जर असेल तर.
धनवंता लागी, धनवंता लागी, धनवंता लागी, धनवंता लागी, धनवंता लागी, धनवंता लागी. सर्व मान्यता आहे जगी, सर्व मान्यता आहे जगी, सर्व मान्यता आहे जगी, सर्व मान्यता आहे जगी. धनवंता लागी, धनवंता लागी, धनवंता लागी, सर्व मान्यता आहे जगी. ओ धनवंता लागी, सर्व मान्यता आहे जगी.
धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. धनवान व्यक्ती असेल तर सर्वजण मान्य करताय, सर्वजण प्रेम करतायत, सगळेजण त्या ठिकाणी हाजी हाजी करतायत. परंतु कशामुळे? आपल्यावर प्रेम लोकांचं आहे म्हणून नाही, आपल्याकडे धन आहे म्हणून, आपल्याकडे तारुण्य आहे, पद आहे, पैसा आहे म्हणून. एकदा की तारुण्य संपला आणि वृद्धावस्था आली तर व्यक्ती किती जरी हुशार असला तरी त्या व्यक्तीला कोपऱ्यात बसवलं जातं. आणि ती व्यक्ती जर सांगायला लागली या व्यापारा व्यवसायामध्ये असं नाही असं करतात, मुलं सांगतात बाबा जरा शांत बसा, तुमच्यापेक्षा आमचं शिक्षण जास्त झाले, त्याच्यामुळे काय करायचंय काय करायचं नाही हे तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त समजतं. केव्हा? वृद्धावस्था आल्यानंतर. म्हणून आपल्या डोक्यामध्ये जर हा भ्रम असेल की माझ्यावर सर्वजण प्रेम करताय, तर हा भ्रम डोक्यातून काढून टाका. कारण लोकांचा स्वार्थ जो आहे तो स्वार्थ आपल्यावर प्रेम करतोय. जेव्हा त्यांचा स्वार्थ आपल्याकडून पूर्ण होणार नाही त्यावेळेस सगळेजण खरे कोण खोटे कोण आपल्या लक्षात येतील, आपले कोण परके कोण, आपले लोक कोणते आणि परके लोक कोणते हे जर आपल्याला ओळखायचं असेल तर त्याच्यासाठी एक नियम आहे, लक्षपूर्वक ऐका. आपले जवळचे जे असतात ते स्वतःचं अहित जरी झालं तरी आपल्या हितासाठी तळमळ करताना दिसतात, ते आपले खरे हितेशी असतात. त्यांचं अहित जरी झालं तरी सुद्धा ते आपल्या पुढे आपल्या चुकांबद्दल पुन्हा पुन्हा वर्णन करतायत, आपल्या चुका दाखवतायत, आपल्याला योग्य मार्ग दाखवतायत. कारण जेव्हा आपल्या चुका दाखवतायत त्यावेळेस त्यांना माहीत असतं कदाचित समोरचा व्यक्ती आपला त्यागही करू शकतो.
आपल्याशी बोलणंही बंद करू शकतो, आपल्याशी व्यवहारही बंद करू शकतो, परंतु तो व्यक्ती याचा विचार करत नाही की समोरचा व्यक्ती माझा त्याग करेल, माझ्याशी बोलणं बंद करेल, माझ्याशी व्यवहार बंद करेल, तरी देखील त्याला वाटतं की समोरच्याचं चांगलं झालं पाहिजे. असा व्यक्ती आपण जर जाणला तर आपल्या लक्षात येईल की आपला खरा हितैषी हा आहे. पण व्यक्तीला एक भ्रम असतो, मी आहे म्हणून सगळं चालू आहे, मी आहे म्हणून घर चालू आहे, मी आहे म्हणून घरातल्यांचं पालन पोषण होत आहे. आपण गेल्यानंतर सुद्धा सगळेजण जेवणाला बसतात. इकडे व्यक्तीला नेलं की इकडे लगेच घरामध्ये स्वयंपाकाची चर्चा सुरू असते की आता काय बनवायचं. फारच जवळचे असतील तर दोन तीन दिवस जेवणार नाही. काही दिवस झाल्यानंतर तेच दिवाळी, दसरा, संक्रांत सगळे सण साजरे करताना दिसतायत. म्हणजे आपण गेल्यानंतर फक्त थोडे दिवस त्यांना दुःख वाटतं, भलेच ते दुःख जीवनभर जरी असलं तरी ते दुःख ते समाप्त करतात आणि पुन्हा एकदा आनंदाने जीवन जगायला सुरुवात करतात. एकदा घटना अशी घडली, एक मुलगा कथेमध्ये आला, त्याला कथा आवडली, रोज कथा श्रवण करण्यासाठी येत होता. पण कथा श्रवणासाठी येत असताना सायंकाळची कथा होती, सात ते अकराची. सातला कथाव्यास स्टेजवर यायचे, कथा सुरू करायचे आणि तो मुलगा एक दीड तास उशिरा यायचा. पण आला की पुढे येऊन बसायचा आणि मन लावून कथा श्रवण करायचा, लक्षपूर्वक कथा ऐकायचा. कारण काही श्रोत्यांचा चेहरा असा असतो की कथावाचकाच्या लक्षात येतंय की हे लक्षपूर्वक ऐकतायत आणि यांना सगळं कळतंय. त्या मुलाचे जेव्हा चेहऱ्याचे एक्सप्रेशन बघितले त्या महात्म्यांनी, पहिला, दुसरा, तिसरा दिवस गेला आणि चौथ्या दिवशी त्या मुलाला जवळ बोलवलं आणि त्या मुलाला विचारलं की तू मनापासून सगळी कथा श्रवण करतो, तुला सगळी कथा समजते, परंतु तू उशिरा का येतो, तू लवकर का येत नाही, वेळेवर का येत नाही? त्या मुलाने उत्तर दिलं, महाराज माझे आई वडील जोपर्यंत मी जेवण करत नाही तोपर्यंत जेवत नाहीत. मी दिवसभर घरामध्ये असतो, माझा माझा व्यापार व्यवहार करतो, सायंकाळची आमची जेवणाची वेळ निश्चित आहे. मी जेवायला बसले की मग बाकीचे जेवायला बसतात, मग ते जेवतात. माझं लग्नही झालेलं आहे, आताच दोन तीन महिने झालेले आहेत. माझी पत्नी सुद्धा मी जेवण केल्याशिवाय जेवत नाही, म्हणून तीही पतिपरायण आहे. म्हणून आधी सगळ्यांचे कार्य मी पूर्ण होऊ देतो आणि मग सगळं आवरल्यानंतर कथेला येतो, म्हणून मला वेळ लागतो. ते महाराज मोठ्याने हसायला लागले. त्या मुलाने विचारलं, महाराज तुम्ही का हसताय? म्हटले, दुपारच्या वेळेस तुझ्याजवळ टाईम आहे का? तो मुलगा म्हणे आहे. असं कर, माझ्या निवासस्थानावर मला भेटायला ये.
मुलाने विचार केला, महात्म्यांनी आपल्याला भेटायला बोलवले. तो मुलगा दुसऱ्या दिवशी गेला, महाराजांच्या निवासस्थानावर जाऊन भेटला. त्या महात्म्यांनी त्या मुलाला कुंभक, रेचक आणि पूरक ही यौगिक क्रिया शिकवली, ज्याच्यामध्ये श्वास घेतल्यानंतर काही तासांपर्यंत किंवा काही मिनिटापर्यंत, सुरुवातीला काही मिनिटापर्यंत श्वास मध्ये रोखून धरता येतो. ही यौगिक क्रिया समजली. म्हणजे श्वास घ्यायचा परंतु पुन्हा पुन्हा घ्यायचा नाही, सोडायचा नाही, तो आतच ठेवायचा. ह्या क्रियेला कुंभक म्हणतात. आणि हे कुंभक दोन तीन दिवसामध्ये असं शिकवलं की तासभर जरी त्या मुलाने श्वास घेतला नाही तरी सुद्धा एकदा श्वास घेतला की तो श्वास रोखू शकत होता. मुलाला जेव्हा ही क्रिया जमली त्यावेळेस त्या महात्म्यांनी सांगितलं, हे बघ आता तू घरी जा, कथा श्रवण केल्यानंतर रात्री घरी जा, पहाटे उठायच्या वेळेवर, जेव्हा तुझी पहाटे उठायची वेळ आहे ना त्या वेळेवर तू श्वास बंद करून घे. आणि घरातले जर म्हटले तू वारलेला आहे, ते जर रडायला लागले तर अजिबात उठू नको, मी येईपर्यंत तू श्वास घ्यायचा. त्या मुलाने तसंच केलं, कथा श्रवण केली, घरी गेला, रात्रभर मस्त छानपैकी झोपला आणि पहाट झाल्यानंतर उठायच्या वेळेवर कुंभक केलं आणि श्वास बंद केला. जसा श्वास बंद केला पत्नीने हलवायला सुरुवात केली, का हो उठा ना, फार वेळ झाला, आज तुम्हाला उशीर का झाला? नाकाला हात त्या ठिकाणी बोट लावून बघितला, श्वास घेतही नाही. आणि आता ज्याचा श्वास थांबला त्याला काय म्हणतायत? गेला. तिने मोठ्या मोठ्याने रडायला सुरुवात केली. आई वडिलांचा एकुलता एक मुलगा, आई वडील सुद्धा मोठ्या मोठ्याने रडायला लागले. सगळं गाव जमा झालं. गावातले लोकही म्हणायला लागले, अहो एवढा तरुण मुलगा नक्की त्या ठिकाणी रात्री झटका आला असेल आणि मुलगा गेला असेल. एकुलता एक मुलगा, लग्न होऊन दोन तीनच महिने झाले होते, लोक लो देवाने काही बरं केलं. सगळेजण लोक जमा झाले. थोड्या वेळानंतर ते कथाकार, ते महात्मे त्या ठिकाणी गेले आणि गेल्यानंतर त्या महात्म्यांनी बघितलं की मुलाने श्वास थांबवलेला आहे, कुंभक केलेला आहे, बाकीचे सगळेजण रडतायत. त्यावेळेस त्या ठिकाणी महाराज गेले. त्या महाराजांना पत्नी म्हणायला लागली, अहो महाराज बघा माझं नशीब किती वाईट आहे, दोन तीनच महिने लग्नाला झालेले आहे, देवाने यांच्यापेक्षा मला नेलं असतं तर बरं झालं असतं. आई वडील म्हणायला लागले की याचं आमच्या खांद्यावर याने गेलं पाहिजे की याच्या खांद्यावर आम्ही गेलं पाहिजे. आता आमचं राहिलंच काय आहे, याच्याऐवजी आम्हाला मृत्यू यायला पाहिजे होता, पण हा जगायला पाहिजे होता, याने अजून जीवन बघितलं तरी काय. आई वडील सुद्धा रडायला लागले. अशा वेळेस त्या ठिकाणी ते महात्मे म्हटले, असं करा, एक ग्लास दूध आणा.
एक ग्लास दूध आणलं. त्या महाराजांनी सगळ्या लोकांच्या समोर सांगितलं, म्हटले माझ्याकडे असा मंत्र आहे की या दुधामध्ये जर तो मंत्र टाकला आणि हे दूध ज्याने पिलं तो मरेल आणि हा मुलगा जिवंत होईल. त्या महात्म्यांनी दुधाचा ग्लास घेतला, त्या ग्लासमध्ये मंत्र टाकला आणि जसा मंत्र टाकल्याचं नाटक केलं, त्या महात्म्यांनी तो ग्लास धरला त्या ठिकाणी मुलाच्या आईसमोर. जसं मुलाच्या आईसमोर ग्लास धरला, मुलाची आई रडता रडता म्हणायला लागली, महाराज मला हे दूध का देतायत तुम्ही? कारण मी जर मेली तर म्हातारा सुद्धा मरून जाईल. एकच मेलेला आहे या ठिकाणी दोन दोन जण मरतील, त्याच्यामुळे माझी म्हाताऱ्याला फार गरज आहे, हे दूध काही मला देऊ. त्या महात्म्यांनी तो दुधाचा ग्लास घेतला आणि तो दुधाचा ग्लास घेऊन त्या मुलाच्या वडिलांच्या समोर धरला. जसं मुलांच्या मुलाच्या वडिलांच्या समोर ग्लास धरला, त्या ठिकाणी ते महात्मे म्हणायला लागले, बाबा असं करा, तुम्ही म्हणताय ना की याच्या खांद्यावर तुम्ही जायला पाहिजे होते, आता हे दूध घ्या, तुम्ही मरणार आणि मुलगा जिवंत होईल. बाबाही त्या ठिकाणी डोक्याला हात लावून रडायला लागले आणि म्हणायला लागले, जी देवाची इच्छा होती ते देवाने केलं, माझं काहीतरी शिल्लक असेल म्हणून देवाने मला जिवंत ठेवलेलं असेल, आणि मी गेल्यानंतर काय तुम्हाला वाटतं म्हातारी राहीन? अजिबात नाही, मी गेलो की म्हातारी मेलीच. म्हणून त्या वडिलांनी सुद्धा दुधाचा ग्लास घेतला नाही. हे सगळं तो कुंभक केलेला मुलगा कानांनी ऐकत होता. त्याच्यानंतर त्या महात्म्यांनी तो दुधाचा ग्लास घेतला आणि त्याच्या पत्नीच्या समोर, जसा पत्नीच्या समोर धरला, रडता रडता तीही म्हणायला लागली की ज्यांनी जन्म दिलेला आहे त्यांनी दूध पिलं नाही, हा गेला म्हणून काय झाला, मी दुसरं, मी अजून तरुण आहे, लग्न होऊन दोन तीनच महिने झालेले आहे, मला का मारताय? ज्यांनी जन्माला घातलं त्यांनी दूध पिलेलं नाही. म्हणून तिने सुद्धा दुधाचा ग्लास काही हातात घेतला नाही. अशा वेळेस दूध घेईल कोण? बाकीचे लोक तर परके होते. त्यावेळेस बाकीचे लोक म्हटले, महाराज तुम्ही साधू आहात, संन्यासी आहात, तुमच्या मागेही कोणी नाही आणि पुढेही, म्हणून असं करा महाराज, हे दूध जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. तुमचं जीवन हे जगाच्या कल्याणासाठीच आहे ना महाराज, मग असं करा हे दूध.
आणि जेव्हा त्या महात्म्यांना लोक म्हणायला लागले, त्या महात्म्यांना माहीत होतं या दुधामध्ये काही टाकलेलं. त्या महात्म्यांनी दूध प्राशन करून घेतलं आणि जसं दूध पिलं त्या महात्म्यांनी आवाज दिला, मुला बस झाला आता उठ. जसं मुलाने कुंभक सोडलं, श्वास घ्यायला सुरुवात केली, मुलगा उठून बसला. आणि मुलगा उठून बसल्यानंतर त्या महात्म्यांनी त्या मुलाला विचारलं, काय रे तू म्हणत होता ना की तू जेवल्याशिवाय आई वडील जेवत नाही, तू जेवल्याशिवाय पत्नी जेवत नाही, सगळं तुझ्यावर अवलंबून आहे, तू आहे म्हणून सगळं आहे, परंतु कुणीही कुणाचं नाही.
नाही रे नाही कुणाचे कोणी, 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 ओ नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. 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 मेल्या मागे सर्व राहिले, मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे को
या जगामध्ये कुणीही कुणाचं नाही. सर्वही जण जे एकामेकावर प्रेम करतायत, हे का प्रेम करतायत? गोस्वामी तुलसीदासजी महाराज म्हणताय, स्वार्थ लागी करही सब प्रीती. स्वार्थ आहे म्हणून सगळेजण प्रेम करतायत, नाहीतर या ठिकाणी कुणीही कुणाचं नाही. माँ कहे बेटा मेरा, बेटा कहे माँ मेरी, ना माँ बेटे का ना बेटा माँ की, ये तो जन्म देने का नाता है.
हो तू काया नगर का सौदागर, हो तू काया नगर का सौदागर, हो तू काया नगर का सौदागर, हो तू काया नगर का सौदागर. तुझे अपने वतन को जाना है, हो तू काया नगर का सौदागर, हो तू काया नगर का सौदागर. सुख के सब साथी दुख में ना कोई, सुख के सब साथी दुख में ना कोई, सुख के सब साथी दुख में ना को, सुख के सब साथी दुख में ना कोई. ओ मेरे राम तेरा नाम एक साझा दूजा न कोई, सुख के सब साथी दुख में न कोई. सुख के सब साथ दुख में न कोई. सुख के सब साथ दुख में न कोई. ना कुछ तेरा ना कुछ मेरा, ना कुछ तेरा ना कुछ मेरा. ये जग जोगी वाला फेरा, ये जग जोगी माला फेरा. राजा हो या रंक सभी का, राजा हो या रंक सभी का, सुख के सब साथी दुख में ना कोई. सुख के सब साथी दुख में ना कोई. मेरे राम मेरे राम मेरे राम मेरे राम, एक साचा दूजा न कोई. सुख के सब साथी दुख में न कोई.
ओ जीवन आनी जानी छाया, जीवन आनी जानी छाया, झूठी काया झूठी माया, काया झूठी माया. फिर काहे को सारी उमरिया, पाप की गठरी होई. सुख के सब साथी दुख में ना कोई. मेरे राम मेरे राम, एक साचा दूजा न कोई. सुख के सब साथ दूजा न कोई.
ओ बाहर की मारी पंखे, बाहर की मारी ओ मंदी, मन के भीतर क्यों ना झाके, मन के भीतर क्यों ना झाके, उजले तन का मान किया रे, मन का मिलन होई, सुख के सब साथी दुख में ना कोई, सुख के सब साथी दुख में ना कोई,
नाही. सुख के सब साथी दुख में ना कोई. म्हणून व्यक्तीला जर वाटत असेल की मी आहे म्हणून सगळं काही चालू आहे, तर हा त्याचा भ्रम आहे. आपण आहे तरीही सगळेजण आनंदाने जगतायत आणि आपण नसणार तरी सुद्धा सगळेजण जगू शकतात, राहू शकतात, नवीन कपडे घालतात, सगळे सण उत्सव साजरे करतात. म्हणून कर्तव्य म्हणून दुसऱ्यांसाठी जगायचं आहे, परंतु शरीर जरी संसारासाठी वापरलं तरी सुद्धा आपलं मन हे भगवान परमात्म्यालाच द्यायचंय. आपलं मन हे बाकीच्या दुसऱ्यांना द्यायचं नाही. आपण शरीर जरी दुसऱ्यांसाठी वापरलं, कर्तव्य आहे म्हणून आई वडिलांची सेवा करणं कर्तव्य आहे, पत्नीला जेही काही लागेल ते देणं कर्तव्य आहे, मुलाबाळांना लहानाचं मोठं करणं, त्यांचं शिक्षण घडवणं, त्यांना योग्य बनवणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याच्यासाठी आपण केलेली धन संपत्ती वापरली आणि त्यांच्यासाठी देहाने जरी आपण राहिलो तरी सुद्धा मन हे भगवंतालाच दिलं पाहिजे. कारण जोपर्यंत आपण इथे आहोत तोपर्यंत हे नाते संबंधी आहेत. पुढच्या जन्मी तीच पत्नी नसते, पुढच्या जन्मी तेच आई वडील नसतात, पुढच्या जन्मी तेच मुलं बाळही नसतात. सगळे बदलून आहेत. ज्याचे जे भोग आहेत तशा पद्धतीने ते घरामध्ये जन्म घेत असतात. म्हणून जे देहाने जरी या संसारामध्ये राहिले तरी मन भगवान परमात्म्याच्या जवळ दिलं पाहिजे. जो समाधी वैश्य होता त्या समाधी वैश्याला धन जास्त निर त्या ठिकाणी कमावू शकला नाही, म्हणून घरातल्या लोकांनी त्रास द्यायला सुरुवात केली, पत्नी आणि मुलांनी अवहेलना करायला सुरुवात केली, अपमान करायला सुरुवात केला, ज्याचा परिणाम त्याने घराचा त्याग केला, अतिशय दुखी झाला आणि ऋषींच्या आश्रमामध्ये, सुमेधा ऋषींच्या आश्रमामध्ये गेला.